शिंदेगट युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा युवा संवाद महाराष्ट्र दौरा बैठक शुभमंगल कार्यालय, गौरक्षण रोड येथे पार. युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा युवा संवाद महाराष्ट्र दौरा बैठक शुभमंगल कार्यालय, गौरक्षण रोड येथे आज दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी युवा सेना सचिव पश्चिम विदर्भचे विठ्ठल सराफ यांनी आयोजित केला होता. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज राजे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेचे सचिव विठ्ठल सराफ पाटील, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख निखिल ठाकूर, नितीन मानकर आणि कुणाल पिंजरकर यांनी एकत्र येत युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आयोजक विठ्ठल सराफ यांनी आपले मनोगत व्यक्त करीत अकोल्यात खूप मोठ्या प्रमाणात युवा सेनेत आणि शिवसेनेत युवकांचा प्रवेश होत असल्याची ग्वाही दिली. तसेच शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराबाबत संधी उपलब्ध करून द्याव्यात व मुख्यमंत्र्यांनी अकोल्यात एकदा भेट द्यावी अशी विनंती केली. सर्व मान्यवरांचे मते जाणून घेत शिंदेगट युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी आश्वासित केलं की अधिवेशन होताच मुख्यमंत्री शिंदे यांच्या मार्गदर्शनात अकोल्यात सर्वात मोठा रोजगार मेळावा करण्यात येणार, ज्यामध्ये सर्वांना हातोहात नोकऱ्या दिल्या जातील.
आज या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून युवा संवाद दौऱ्याची या ठिकाणी एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीला माझ्या समवेत युवा सेनेचे राज्याचे सचिव आदरणीय दीपेश म्हात्रेजी, युवा सेना सचिव किरणदादा साली आणि या पश्चिम विदर्भाचे युवा सेनेचे सचिव विठ्ठल सराफ पाटील, त्यांची संपूर्ण टीम, निखिल ठाकूर असतील, नितीन मानकर असतील, कुणाल पिंजरकर आणि संपूर्ण युवा सेनेची आमची या जिल्ह्याची टीम, त्यांचा मी सर्वप्रथम या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता आणि मी या संपूर्ण आमच्या जिल्ह्याच्या युवा सैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो. एक अतिशय चांगला या ठिकाणी नियोजन त्यांच्या माध्यमातून करण्यात आला होता आणि आज या ठिकाणी आल्यानंतर अकोला शेवटी काय माझं घरच आहे, मी स्वतः विदर्भाचा आहे आणि मी या जिल्ह्याचा जावई सुद्धा आहे. त्या नात्यानं आज या ठिकाणी जो आमचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला होता त्यासाठी मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज अकोल्याच्या आमच्या संपूर्ण तरुण वर्गाला एकच आम्ही आश्वासन दिलेलं आहे की या राज्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो विश्वास युवकांनी दाखवलेला आहे तसाच विश्वास अकोल्याच्या युवकांनी सुद्धा दाखवलेला आहे आणि म्हणूनच अकोल्याच्या युवकांसाठी या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर माननीय राज्याचे उद्योगमंत्री श्री उदय सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक रोजगार मेळावा, भव्य रोजगार मेळावा आम्ही या जिल्ह्यामध्ये राबवू असा विश्वास आज या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण युवा सैनिकांचा मी मनापासून अभिनंदन करतो.